आपलं नाव काय सांगा तुम्ही तुझं नमस्कार सर माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळ आहे आज आपण मेहकर तालुक्यातील लोणार सॉरी हिवरा आश्रम आलेलो आहोत आपण हे समर्थ सक्सेस लाईफ कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर आणि विटॅमॅक्स कॅप्सूल काही विशिष्ट आजारासाठी सरांना दिलं होतं आपण सरांनाच विचारूया की त्यांना आजार कशाला दिलं होतं सर आपलं नाव सांगा विजय विजयी विजय पोटा सांगा पोटाल सांगा विजय विकाजी हिवरा आश्रम ओके okay. बरं सर हे औषध घेण्याबद्दल तुम्हाला काय काय त्रास होता बाळासाहेब कांबळे सरांनी सांगितलं तुम्हाला हे औषध तर तुम्हाला त्रास काय होत होता औषध घ्यायच्या अजून देवा दर्शन घेता येतो होतो हे बसताय ना आता बसता येते बरं हे औषध तुम्ही घेतल्यानंतर किती दिवशी तुम्हाला फरक जाणवलाय मध्ये जास्तीत जास्त आता मांडी किट ओके आता औषध खाताय का किती दिवस झाले औषध म्हणजे पाच महिने पण लाईफ एकदम खतरनाक बरं तुम्ही हे औषध लोकांना काय सांगू शकता घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजेत भावना बसत नाही भावना बर भावना बसायला कारण काय कारण कारण आमच्या माझ्या बस सगळ्यांच्या हां कारण की पण ही ही नाव शिकवून झाली हे निवरा वा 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 हे निवरा कुठे आहे सर नाही नाही कुठे तालुका का होत आहे काय हे नाही बाप रिसूट रिसूट काय सर हो रिसूटच नमस्कार सर सरांना आपण हे औषध दिलं होतं की चार तीन ते चार महिने औषध घेतलं सरांनी आता मांडी घातत आहे ते उठता येते बसता येते साऱ्या गोष्टी करता येत आहेत आणि त्यांच्या माततून आता हे युरा कुठे येईल रिसूड तालुक्यामध्ये युरोपियनला पण औषध चालू आहे तर धन्यवाद सर